उन्हाळा, डायबिटीस आणि वजन नियंत्रण या तिन्हीसाठी उपयुक्त असणारं एक पेय ड्रिंक आपण आजच्या व्हिडिओमध्ये तयार करायला शिकणार आहोत. आणि हे पेय तयार करण्याच्या तीन वेगवेगळ्या पद्धती सुद्धा शिकणार आहोत, जेणेकरून तुम्हाला या एकाच रेसिपीमध्ये व्हेरिएशन मिळेल, वेगवेगळ्या चवी मिळतील. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी डॉक्टर तेजस. जस्ट फॉर हार्ट्सच्या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. उन्हाळा आला की अगदी अंगाची लाही लाही होते, सारखं काहीतरी गार प्यावंसं वाटायला लागतं आणि मग यातनंच हळूहळू शीतपेय पिण्याकडे किंवा सरबत साखर असलेली पिण्याकडे आपला कल असतो. यातनं पोटात भयंकर कॅलरीज जातातच, पण ज्यांना रक्तातली साखर नियंत्रणात ठेवायची आहे, वजन आटोक्यात ठेवायचंय, अशांना याचा फायदा तर काही होत नाही, पण तोटाच होतो. मग अशांसाठी काही उपयुक्त रेसिपीज आपण शिकू शकतो का? तर नक्कीच. आणि आजची रेसिपी ही त्याच प्रकारची. तर हे जे पेय आहे ते ट्रॅडिशनली वापरलं जाणारं किंवा अगदी पूर्वापारपासून प्रचलित असणारं पेय आहे आणि उत्तरेकडे भारतात याचा जास्त वापर केला जातो. त्याचं नाव आहे sattu drink किंवा सत्तूचं पेय. तर सत्तू म्हणजे नेमकं काय हे पहिल्यांदा आपण समजून घेऊयात आणि मग हे ड्रिंक कसं बनवायचं आणि त्याच्या तीन वेगवेगळ्या पद्धती आपण बघूयात. तर सगळ्यांना आपल्याला बेसन माहिती आहे. बेसन म्हणजे डाळीचं पीठ, जे आपण घरी पिठलं करण्यासाठी वापरतो किंवा काही धिरडी करण्यासाठी वापरतो. तर हे बेसन जे आहे ते कसं तयार करतात, तर जो हरभरा असतो त्या हरभऱ्याचा जो दाणा असतो त्याचा साल काढून आत जी हरभऱ्याची डाळ बनते त्या डाळीचं पीठ म्हणजे बेसन. पण सत्तू हा जो प्रकार आहे तो सालासकटचा जो काळा हरभरा आहे त्याचे जे आपण फुटाणे खातो त्या फुटाण्यांची केलेली पावडर म्हणजे सत्तू. तर हे सत्तू निश्चितच बेसनापेक्षा जास्ती पौष्टिक आहे, कारण ह्याच्यामध्ये हरभऱ्याच्या सालाचा सुद्धा समावेश आहे. म्हणजेच या सत्तूमध्ये हरभऱ्यातले प्रोटीन्स तर आहेतच, पण सालातले फायबर्स सुद्धा आहेत. म्हणूनच हे sattu drink घेतल्यानंतर पोट भरल्याची भावना तर येतेच, पण प्रोटीन्स आणि फायबर्सचा अंश याच्यामध्ये असल्यामुळे रक्तातली साखर काही फार वाढत नाही आणि यामुळेच वजन सुद्धा आटोक्यात राहायलाही मदत होते. तर हे sattu drink कसं करायचं? तुम्ही सत्तूची पावडर घरी पण करू शकता किंवा विकत सुद्धा आणू शकता. घरी सत्तूची पावडर तयार करायचा सोपा पर्याय म्हणजे फुटाणे घेऊन यायचे आणि ते फुटाणे सालासकट मिक्सरमधनं बारीक करायचे. जर ते फुटाणे थोडेसे मऊ झाले असतील तर अगदी थोडे भाजून घ्यायचे, कढईमध्ये छान कुरकुरीत करून घ्यायचे आणि मग मिक्सरमधनं त्याची अगदी छान बारीक पूड करायची आणि ही पूड तुम्ही काचेच्या बरणीमध्ये अगदी साठवून ठेवू शकता बराच काळ. आता sattu drink बनवण्याच्या तीन पद्धती. चला बघूयात आपण पहिली पद्धत. या पहिल्या पद्धतीमध्ये आपण फक्त पाण्याचाच वापर करून हे ड्रिंक बनवणार आहोत. तुम्हाला करायचंय काय, तर एका ग्लासमध्ये 2 चमचे सत्तूची पावडर घ्यायची, 2 टेबलस्पून.
याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आवडत असेल तर बारीक चिरलेली मिरची, फार तिखट नसणारी मिरची घ्या. हे तिन्ही इन्ग्रेडियंट्स घालायचे. अगदी बारीक चिरलेला पुदिना किंवा बारीक चिरलेला कढीपत्ता सुद्धा छान लागतो आणि वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही तो वापरू शकता. म्हणजे एका वेळेला तुम्ही कधी कोथिंबीर वापरा, कधी पुदिना वापरा, कधी कढीपत्ता वापरा बारीक चिरलेला, जेणेकरून ह्या एका पद्धतीतच तुम्ही 3 वेगवेगळे फ्लेवर्स तयार करू शकता. हे सगळं घेतल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये जिरेपूड घालायचे, थोडं काळं मीठ घालायचंय आणि लिंबू पिळायचंय आणि हे सगळं मिश्रण छान कालवून ह्याच्यामध्ये ग्लासभर उरलेला पाणी घालायचंय आणि हे छान मिक्स करून प्यायचंय. तुमचं हे पहिल्या प्रकारचं sattu drink रेडी. आता दुसरा प्रकार सत्तू ड्रिंकचा जो आहे त्याच्यामध्ये पाण्याच्या जागी आपल्याला ताक वापरायचंय. तर सेम पद्धत, पहिल्यांदा एका ग्लासमध्ये तुम्हाला 2 चमचे सत्तूची पावडर घ्यायची, त्याच्यामध्ये चवीसाठी काळी मिरी पावडर किंवा ब्लॅक पेपर आपण जो म्हणतो, त्याच्याबरोबरच तुम्ही चाट मसाला वापरू शकता, जरा चव वेगळी हवी असेल तर थोडं हिंग घालू शकता, मीठ घालू शकता. आणि मग ह्याच्यामध्ये छान घट्ट असं ताक घालायचंय आणि सगळं मिक्स करायचंय. ह्याच्यामध्ये तुम्ही भिजवलेला सब्जा सुद्धा एखादा चमचा घालू शकता, जेणेकरून हे ड्रिंक जे आहे ते अगदी पोटभरीचं तयार होतं. म्हणजे मधल्या वेळेस पिण्याकरता किंवा अगदी नाश्ता म्हणून, अगदी घाई असेल, पटपट जायचं असेल कुठेतरी आणि नाश्ता करायला वेळ नसेल तर नाश्त्याच्या जागी सुद्धा हे ड्रिंक आपण छान घेऊ शकतो. यांनी अगदी छान पोट भरतं, कारण याच्यामध्ये सत्तूही आहे, ताकही आहे, प्लस सब्जा सुद्धा आहे. तर ही झाली दुसरी पद्धत. याच्यामध्ये तुम्ही सब्जा स्किप सुद्धा करू शकता, म्हणजे तुमच्या तुमच्या युक्त्या वापरून तुम्ही थोडंसं मॉडिफिकेशन या ड्रिंक्समध्ये जरूर करू शकता. आता तिसरी पद्धत. तिसऱ्या पद्धतीमध्ये हे थोडंसं गोड चवीचं ड्रिंक आहे आणि लहान मुलांना विशेषतः आवडेल अशा प्रकारचं ड्रिंक आहे. तर ह्याच्यामध्ये आपण अर्थातच दूध वापरणार आहोत. तर तुम्हाला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सत्तूची पावडर पुन्हा 2 चमचे घ्यायचे, 2 टेबलस्पून, ह्याच्यामध्ये 1 कप दूध घालायचंय, 1 केळं बारीक चिरून घालायचंय आणि ह्याच्यामध्ये बदामाचे काप घालायचे, बदाम किंवा काजू किंवा इतरही ड्रायफ्रुट्स तुम्ही वापरू शकता. आणि हे मिक्सरमधनं छान बारीक करायचंय आणि मग पेल्यामध्ये किंवा ग्लासमध्ये घेऊन त्याच्यामध्ये जेवढी तुम्हाला क्वांटिटी हवी अजून तेवढं दूध घालायचंय. तर आता मधुमेहींसाठी आणि वेट लॉससाठी वापरणार असाल तर ह्याच्यात साखर किंवा गूळ घालू नका, पण लहान मुलांसाठी वापरायचं असेल तर ह्याच्यामध्ये अगदी थोडीशी साखर घालून पण चालेल, किंवा ब्लेंड करताना ह्याच्यामध्ये थोडे खजुराचे तुकडे घालून चालतील, किंवा अगदी थोडीशी गुळाची पावडर घालून पण चालेल. तर अशा प्रकारे हे sattu drink तिसरा प्रकार आपला तयार झालाय.
तर हे तिन्ही प्रकारचे जे पेय आहेत सत्तूची, ही थंड छान लागतात. त्याच्यामुळे दूध जरी तुम्ही वापरलं तिसऱ्या ह्याच्यात तरी ते चिल्ड किंवा थंड दूध वापरा. आणि उन्हाळ्यामध्ये हे थंड असल्यामुळे अगदी छान वाटतं, पोटभरीचे प्रकार आहेत, शिवाय पौष्टिक आहेत. तर या उन्हाळ्यात तुम्ही हे तिन्ही प्रकार करून बघा आणि यातला सगळ्यात जास्त तुम्हाला कुठला प्रकार आवडला ते मला या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये जरूर कळवा. तुमच्याकडे sattu drink बनवायची काही वेगळी पद्धत असेल अजून ह्या तीन पद्धतींच्या व्यतिरिक्त, तर ती सुद्धा मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. मला सुद्धा तुमची पद्धत वापरून नवीन वेगळ्या प्रकारचं sattu drink बनवायला जरूर आवडेल. तुमच्या कमेंट्सची, प्रतिक्रियांची मी वाट बघते. चला असंच भेटूयात पुन्हा लवकरच पुढच्या मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता जस्ट फॉर हार्ट्सच्या YouTube चॅनलवर. धन्यवाद.